हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता मी इथे रव्याच्या शेवाया घेतलेल्या आहेत ह्या. तर बघा इथे पण मी पातेलं पाणी टाकून गॅसवर पाणी हे आपल्याला उकळून घ्यायचे. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. तसे हे शेवाया आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि उकळीमध्ये छान ह्या शेवाया आपल्याला शिजून घ्यायच्यात. बघा अशा पद्धतीने खूप छान लागतात हे रव्याच्या शेवाया, तुम्ही नक्की करून बघा. नाश्त्यासाठी खूपच झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे शेवायामध्ये आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. बघा वर खाली करून घ्यायचे. रव्याच्या शेवाया खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर बघा आपले शेवाया छान शिजल्यात ह्या पाण्यामध्ये आणि लवकर शिजतात, टाईम लागत नाही बिलकुल आणि खायला तर खूपच छान लागतात. तर आता ह्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचे. पाहू शकता मी जाळीने शेवाया सगळ्या वरच्या काढून घेते पातेल्यामध्ये आणि पाणी सर्व खाली राहते. झाऱ्या घेतलाय मी, झाऱ्याने आपल्याला शेवाया काढून घ्यायच्यात सर्व. मैत्रिणींनो रेसिपी जर आवडली तर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या शेवाया काढून झाल्यात बघा, मी एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवल्यात. तर त्याच्यावर आपल्याला तीन चमचे साखर टाकायची. तुम्हाला जसं गोड कसं लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता साखर. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर दूध टाकायचे. दूध टाकून सर्व शेवाया चांगल्या हलवून घ्यायच्यात आणि मग खायला आपल्याला तयार झाल्यात आपल्या ह्या शेवाया. नाश्त्यासाठी खूप छान होतात, नक्की करून बघा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय.